अखेर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद, शेतकऱ्यांना दिलासा. नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल आमराई बालहट कन्हाडा गावाच्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या वाघ मुक्तसंचार करत असल्याने शेतकरी, शेतमजूर व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने तीन दिवसापासून एका शेतात पिंजरा लावला होता. रात्री शिकारीच्या शोधात अखेर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश मिळाले आणि शेतकरी नागरिकांनी मोकळा श्वास घेतलाय. आतापर्यंत या बिबट्याने शेतकऱ्यांची पाळीव प्र- जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरू, बकऱ्या फस्त करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले होते. तसेच रात्रीच्या वेळी त्याची भयानक डरकाडीने सर्वांना घाबरून सोडले होते. या बिबट्याला त्वरित पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहे. विसरवाडी परिसरातील बाल आमराई बालहाट कन्हाळा गावाच्या रस्त्यावर शेतात गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या बिनधास्त मुक्त संचार करत आहे. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतशिवारामध्ये श- रात्री शिकारीच्या शोधात बिबट्या फिरत असल्याने त्याच्या पायाचे ठसे दिसत आहेत आणि दिवसा उसाच्या शेतात लपून बसतात. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांकडे नागरिकांनी तक्रार केली होती. वनविभागाने बाल आमराई रस्त्यावरील एका शेतात पिंजरा लावलाय. मात्र बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद न होता दुसऱ्या मार्गाने शेतात फिरताना या गावाच्या रस्त्यावर असलेल्या राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली होती. वरील गावे रात्रंदिवस रहदारीची असल्यामुळे बिबट्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भर भीती निर्माण झाली होती. शेतातील कामे खोळंबली होती. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी गावी चालक चामाऱ्या गावी त्यांचे पथक बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी परिसरात रात्रंदिवस गस्त घालत अस अखेर बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केले. गावकऱ्यांनी वन विभागाचे कौतुक केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयस्वाणी, विसरवाडी.